श्री स्वामी समर्थ. आज होती सातवी माळ, तर आम्ही गेलो होतो भगवती माता मंदिरामध्ये. खरं तर ही देवी नवसाला पावणारी आहे. असे माझे कित्येक नवस देवीने पूर्ण केले. कधीच मला रिकामी हाती पाठवलं नाही. खरं तर आई गेल्यानंतर हीच माझी जणू दुसरी आई असं मला वाटतं. खरं तर हे माझं दुसरं माहेरच आहे. मस्त असं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर जरा वेळ आम्ही तिथंच बसलो. खरं तर जगाच्या पाठीवर कुठं जरी गेलं तर ह्या मंदिरात आल्यानंतर जी शांतता भेटते ती शांतता कुठेच भेटणार नाही असं मला वाटतं. तुम्हाला हे मंदिर माहीत आहे का? माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. जय भगवती माता. तर जरा वेळ बसल्यानंतर आम्ही गेलो थोडीशी शॉपिंग करायला, कारण आरूला खेळणी घेऊन द्यायची होती. तिने तर हे जे हवन आहे त्यामध्येच पैसे फेकले आणि ते ह्या पोरांनी उचलले. त्याच्यात त्यांची भांडणं चालू होती. त्याच्यानंतर आम्ही खेळणी घेतली आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघलो. निघताना एक श्वान होतं, ते मस्त असं बुड्ढी के बाल खात होतं, कॉटन कँडी. किती आवडीने खात आहे ना. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.